मित्रांनो, ई पीक पाहणी करत असताना आपल्या जमिनीमधील, आपल्या शेतामधील कायम पड किंवा चालू पड असेल तर ती नोंदवणं खूप गरजेचं असतं. यामध्ये कायम पड तसेच चालू पड याची नोंदणी कशी करायची, त्याचबरोबर चुकून कायम पड किंवा चालू पड जास्त झाली असेल किंवा त्यामध्ये एखादा घटक बदलायचा असेल, दुसरा टाकायचा असेल तर याची दुरुस्ती कशी करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या Jagacha Poshinda या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला या लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्हाला e pik pahani या ॲपवर जायचं आहे. थोडा सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा ॲप परत चालू करा. अशा वेळेस आपल्याला थोडा वेळ तिथंच थांबायचं आहे. थोड्या वेळानं आपोआप ती प्रोसेस होत असते. बघा, यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी कायम पड चालू पड नोंदवा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला पड माहिती भरा असं दिसत आहे. यामध्ये तुम्हाला तारीख आहे बघा 9 ऑगस्ट 2025. यामध्ये तुम्हाला आता खाते क्रमांक निवडायचा आहे. यामध्ये बघा, खाते क्रमांक निवडल्यानंतर गट क्रमांक तुम्हाला निवडायचा आहे. यानंतर बघा, इथं तुमचं क्षेत्र आहे 0.3300 म्हणजे 33 गुंठे आहे. ओके, आता या ठिकाणी बघा कायम पड किंवा चालू पड प्रकार, यामध्ये तुम्हाला तुमची कायम पड आहे की चालू पड आहे, तर या ठिकाणी चालू पड आहे. ओके, या ठिकाणी खाली स्क्रोल करा तर तुमची कायम पड चालू पड जमीन क्षेत्र किती आहे. समजा तुमचं या ठिकाणी 33 गुंठ्यापैकी एक गुंठा जर चालू पड असेल तुम्हाला या ठिकाणी 0.01 असं टाकायचं आहे. ओके, आणि इथं या राईट बटन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, पडचा प्रकार तुम्हाला अगोदर निवडायचा आहे. कोणती पड आहे, हयगय पड, पोट खराब, दुष्काळ पड, गरिबी पड. तर या ठिकाणी तुम्हाला जो ऑप्शन आहे तुम्ही तो ऑप्शन ज्या प्रकारे तुमची पड आहे तो ऑप्शन तुम्हाला इथं ठिकाणी निवडायचा आहे. आता या ठिकाणी बघा पोट खराब आहे, ते ऑप्शन मी या ठिकाणी निवडलेलं आहे.
आता यानंतर बघा जे
निवडलेल्या गटापासून जे अंतर आहे ते 7.19 मीटर आहे, म्हणजे आपण ज्या गटामध्ये आपलं क्षेत्र आहे त्याच गटामध्ये आपण आहात. यानंतर तुम्हाला इथं अद्ययावत करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, बघा 0.00 मीटर अंतरावर आपण आहोत. आणि पुढे तुम्हाला आता पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथे बघा छायाचित्र 1, छायाचित्र 2, तुम्हाला 2 छायाचित्र घ्यायचे आहेत. बघा आता छायाचित्र 1 वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, बघा गटापासूनचे अंतर 0.00 मीटर आहे. आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्या. आता या ठिकाणी ठीक आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, आणि असा प्रमाण तुम्हाला हा एक फोटो घ्यायचा आहे.
आता हा एक फोटो घेतल्यानंतर बघा छायाचित्र क्रमांक 1. आता नंतर तुम्हाला बघा अक्षांश, रेखांश आणि GPS अचूकता दिलेली आहे. बघा यानंतर छायाचित्र 2 यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी दुसरा फोटो तुमचा घ्यायचा आहे. ओके, यानंतर तुम्हाला या ठिकाणी राईट बटन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा इथं तुमची संपूर्ण माहिती दाखवेल. यामध्ये बघा वरील प्रमाणे पड माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर पुढे या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आता यानंतर बघा, तुम्ही नोंदवलेली कायम पड किंवा चालू पड ही सक्सेस झाली आहे की नाही यासाठी तुम्हाला परत कायम पड चालू पड नोंदवा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा इथे पड माहिती पहा अशा प्रकारचं ऑप्शन आहे, तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, त्याचबरोबर गावाचं नाव आणि जी माहिती भरलेली आहे म्हणजे पड तुम्ही कधी भरलेली आहे त्याची तारीख, खाते क्रमांक, तसेच प्रकार कोणता आहे, पोट खराब आहे आणि चालू पड आहे, त्याचे क्षेत्र तुम्ही किती भरलं आहे, 1 गुंठा. यामध्ये दोन ऑप्शन आहेत, दुरुस्ती करा आणि नष्ट करा. तुम्हाला यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही त्यावर क्लिक करू शकता किंवा ही माहिती तुम्हाला डिलीट करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ती माहिती डिलीट करू शकता. आता या ठिकाणी बघा तुम्हाला जर ही दुरुस्त करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी दुरुस्त करा यावर क्लिक करू शकता आणि या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही परत दुरुस्त करू शकता.